आई ही माझी कविता. आई तुझ्या आठवणीच्या भावनिक वादळाने, आई तुझ्या आठवणीच्या भावनिक वादळाने माझ्या मनाचे तुकडे तुकडे होतात. आई तुझ्या आठवणीच्या भावनिक वादळाने माझ्या मनाचे तुकडे तुकडे होतात. तुझ्या सवे घालवलेले अनमोल क्षण, तुझ्या सवे घालवलेले अनमोल क्षण सांग कसे विसरू मी. तुझ्या सवे घालवलेले अनमोल क्षण सांग कसे विसरू मी. त्या क्षणाच्या स्मरणाने माझे जिने उन्मळून जाते. त्या क्षणाच्या स्मरणाने माझे जिने उन्मळून जाते. उन्मळून पडलेले जीवन मग अस्तव्यस्त होते. उन्मळून पडलेले जीवन मग अस्तव्यस्त होते. त्याला सावरण्यास कुणाची गस्त होते. त्याला सावरण्यास कुणाची गस्त होते. परंतु अचानक नजर पश्चिमेत जाते. परंतु अचानक नजर पश्चिमेत जाते. तेव्हा जीवनाचा सूर्यास्त होते. तेव्हा जीवनाचा सूर्यास्त होते. अचानक नजर पश्चिमेकडे जाते. अचानक नजर पश्चिमेत जाते तेव्हा जीवनाचा अस्त सूर्यास्त होते. तेव्हा जीवनाचा सूर्यास्त होते. तेव्हा जीवनाचा सूर्यास्त होते.